नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. सोलापुरातील करमाळ्याच्या महिला पोलीस उपनिरीक्षक अंजली कृष्णा यांना एक कॉल आला. पलीकडून सांगण्यात आलं की मी उपमुख्यमंत्री बोलतोय. त्यावर विश्वास बसला नाही म्हणून चक्क पवारांनी व्हिडिओ कॉल केला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. त्यानंतर आता अजित पवारांनी अंजली कृष्णा यांना दमदाटी केल्याचा आरोप केला जातोय. शिवाय बेकायदा मुरुम उपशाला अजितदादांचं पाठबळ आहे का असा आरोप होतोय. त्यामुळं एकूणच हे प्रकरण अजित पवारांच्या अंगलट येतं की काय अशी स्थिती आता निर्माण झाली आहे. माढा तालुक्यातील कुर्डू या गावात बेकायदेशीर मुरुमाच्या गाड्या चालवल्या जातात. बेकायदेशीर मुरुम उपसा सुरू असताना उपमुख्यमंत्री अजित पवार हे तेथील DYSPना फोन करून सोडून द्यायला सांगतात. माझा आदेश आहे असं म्हणतात. म्हणजेच अजितदादा दादागिरी करत आहेत. एकीकडे लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणतात आणि दुसरीकडे एका महिला अधिकाऱ्यासोबत दमदाटी करतात असं म्हणत अजित पवारांनी फोनवरून केलेल्या संवादाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. अजित पवारांनी फोन केल्यानंतर कुर्डू गावातील काही गुंडांनी संबंधित अधिकाऱ्यांना पळवून लावलं. गावातील 2 तलाठ्यांना मारहाण केली. गावात तब्बल 3 तास हा सगळा प्रकार सुरू होता. चुकीच्या कामासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांचा दबाव टाकला जातो, पण कुठली सुद्धा कारवाई होत नाही. त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तातडीनं महिलेची माफी मागून राजीनामा द्यावा. ज्या पद्धतीनं अजित पवारांनी महिला अधिकाऱ्यांशी भाषा वापरली आणि त्यानंतर अधिकाऱ्यांना संबंधितांनी धमकावण्याचा प्रयत्न केला, याची चौकशी करून संबंधितांवर तातडीनं कठोर कारवाई करावी अशी मागणी जनशक्ती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अतुल खुपसे यांनी केली आहे. एवढाच नाही तर पुढच्या 8 दिवसात कारवाई झाली नाही तर हजारो शेतकऱ्यांसह सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये वचक ठेवणारे म्हणून परिचित आहेत. चुका झाल्या तर तोंडावर बोलणारे आणि थेट निर्णय घेणारे म्हणून प्रचलित आहेत. असं असताना सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओवरून पवारांच्या भूमिकेवर नाराजीचा सूर उमटताना दिसतोय.
आता नेमकं प्रकरण कुठे जातंय, या प्रकरणाचं काय होतंय की हे प्रकरण सोशल मीडियावर फक्त चर्चेपुरतं उरतंय हे पाहावं लागेल. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातील सर्वात स्वस्त परदेश टूर, फक्त 28,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट, प्रेक्षणीय स्थळे, सर्व खर्च समाविष्ट. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील विश्वसनीय नाव. चला तर मग आजच आपली फॉरेन टूर बुक करा. संपर्क 7767989898.